भाविकांच्या फोनमध्ये हिडन ॲप, अश्लील व्हिडिओ. पुण्यातलं प्रसाद tamdar भोंदूबाबा प्रकरण काय? भक्तांना घालायचा आंघोळ, धक्कादायक कहाणी. भक्तांच्या मोबाईलमध्ये छुप्या पद्धतीने ॲप डाउनलोड करून त्यांना अश्लील कृत्य करायला लावणारा प्रसाद बाबा उर्फ प्रसाद tamdar हा समलैंगिक म्हणजेच होमोसेक्शुअल असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय.
मागच्या काही महिन्यांपासून पुण्यात एक भोंदू बाबा चांगलाच फेमस झाला होता. कट्ट्यांवर, व्हॉट्सॲप ग्रुपवर त्याची चर्चा व्हायची. त्याचे कथित भाविक म्हणायचे, या बाबांना दिव्यशक्ती प्राप्त झाली. आपण त्यांना शरण गेलो की त्यांना आपल्या आयुष्यातली प्रत्येक गोष्ट समजते. आपण कुठला शर्ट घातलाय, आपण काय जेवलो, आपण कुणाला भेटलो, अशी प्रत्येक गोष्ट या बाबांना समजते. त्यांच्या नजरेपासून भाविक एक क्षणही दूर जात नाही. साहजिकच अशा गोष्टी पसरायला लागल्या आणि या बाबाबद्दलच्या चर्चा वाढल्या. त्याच्याकडे भक्तांचा ओघसुद्धा वाढला. मग हे भक्त हा बाबा म्हणेल त्या गोष्टी करायला लागले. महिला आणि पुरुष भाविकांना एका तबकात बसवायचा, अंघोळ घालायचा, कुणाला जवळ बसवायचा तर कित्येकांना आपल्या मर्जीनुसार वागायला लावायचा. या मर्जीनुसार वागण्यात पैसे देणं तर होतंच, पण इच्छा नसताना शारीरिक संबंध ठेवणंही. त्याच्या बोलण्याला भुलून अनेक भाविकांनी तो म्हणेल त्या गोष्टी केल्या. आपल्या आयुष्यात काय घडतंय हे या बाबाला कसं समजतं, या एका उत्सुकतेमुळे कित्येक जण याच्या नादी लागले. पण या बाबाच्या एका भाविकाचा मोबाईल गरम झाला आणि या बाबाचं भिंग फुटलं. मग समोर आलं एक सेक्स स्कँडल. एका हिडन ॲपमधून समोर आलेलं पुण्यातलं हे प्रकरण आहे. काय यात सहभागी असलेला हा भोंदू बाबा आहे कोण, त्याचं भिंग कसं फुटलं पाहूयात या व्हिडिओमधून. मी रुपाली पाटील. प्रसाद भीमराव tamdar, पुण्याच्या सुसगावमध्ये राहणारा 29 वर्षांचा भोंदू बाबा. सुसगावातल्या स्वामी समर्थ बिल्डिंगमध्ये असलेल्या राहत्या घरात त्यानं पहिल्या मजल्यावरच मठ सुरू केला. त्या मठात त्याचे भाविक गोळा व्हायचे, त्याचं दर्शन घ्यायचे, त्याला आयुष्यातल्या समस्या सांगायचे आणि त्याच्याकडून विचित्र उपायसुद्धा ऐकून घ्यायचे. हा बाबा त्याच्या भाविकांमध्ये प्रसाद दादा किंवा बाबा म्हणून प्रसिद्ध होता. लोक त्याला गृहदोष, व्यक्तिगत आयुष्यातल्या समस्या सांगायचे. आपल्या कथित मठीत आलेल्या लोकांशी तो आपुलकीने बोलायचा, त्यांच्या समस्या नीट लक्ष देऊन ऐकायचा आणि सल्ला देण्याच्या नावाखाली त्यांची दिशाभूल करायचा. पण त्याची लोकप्रियता मात्र वाढत गेली. त्याच्याकडे महिलांचा ओघसुद्धा वाढत गेला आणि त्यातूनच सुरुवात झाली गैरप्रकारांची. पण बाबा नेमकं काय करतो याबद्दल त्याच्या भक्तांना मात्र आयडिया नव्हती. प्रसाद बाबा आपल्या आयुष्यात काय सुरू आहे, आपण कुठला शर्ट घातलाय, काय जेवलो, कुणाशी बोललो, हे सगळं बरोबर ओळखतात यावरच ते खुश होते. पण या भोंदू बाबाचं हे गुपित फार काळ टिकलं नाही आणि त्याचा खरा चेहरा जगासमोर आला. पुण्याच्याच देवरोडला राहणारी एक व्यक्ती, ती या प्रसाद बाबाचा भाविक, नेहमी त्याच्याकडे जाणारी, बाबा सांगेल ते ऐकणारी. या भाविकाचा मोबाईल मागच्या काही दिवसांपासून अचानक गरम व्हायला लागला.
आपण मोबाईल जास्त वापरतोय म्हणून असं होत असेल असा विचार करून त्यानं मोबाईलचा वापर कमी केला, पण तरीही मोबाईल गरम होत होताच. त्यानंतर या व्यक्तीनं आपला मोबाईल IT फील्डमध्ये काम करणाऱ्या आपल्या एका मित्राला दिला. या मित्रांनी जेव्हा मोबाईलमध्ये काही व्हायरस आहे का हे बघण्यासाठी मोबाईल लॅपटॉपला कनेक्ट केला, तेव्हा त्याला समजलं की या मोबाईलमध्ये हिडन ॲप इन्स्टॉल करण्यात आले. त्यानं आपल्या मित्राला तू कोणाला फोन दिला होतास का हे विचारलं. तेव्हा या व्यक्तीच्या लक्षात आलं की बाकी कोणाला नाही, पण आपण प्रसाद बाबांना आपला फोन दिला होता. सुरुवातीला त्याला या बाबावर संशय आला नाही, पण त्यानंतर त्यानं या बोंदू बाबाकडे जाणारे मित्र, नातेवाईक यांना कॉन्टॅक्ट केला. तेव्हा त्याने सांगितलं की आमच्याही फोन गरम होतोय. चेक केल्यावर त्यांच्या मोबाईलमध्ये सुद्धा हे हिडन ॲप असल्याचं समोर आलं. हे हिडन ॲप मोबाईलमध्ये इन्स्टॉल असलं तरी ते दिसायचं नाही. पण हे ॲप काम कसं करायचं? तर इन्स्टॉल करणाऱ्या व्यक्तीला मोबाईलचा सगळा ॲक्सेस मिळायचा. फोन लॉक जरी केलेला असला तरी कॅमेरा ॲक्सेसमुळे ज्याच्याकडे हे या ॲपचा ॲक्सेस आहे त्या व्यक्तीला लाईव्ह व्हिडिओ दिसायचे, आवाज, लोकेशन याचाही ॲक्सेस मिळायचा आणि खाजगी आयुष्याचा सगळा कच्चा चिठ्ठा या ॲपमुळे खुला व्हायचा. आता या ॲपचा वापर हा बाबा कसा करायचा? तर हा बाबा आपल्याकडे येणाऱ्या भाविकांना काही जप मंत्र वाचायला लावायचा आणि त्याचवेळी त्यांचा मोबाईल आपल्याकडे घ्यायचा. लोकही त्याला विश्वासाने मोबाईल द्यायचे, पासवर्ड सांगायचे आणि इथूनच सुरू व्हायचा गेम. या भाविकांच्या मोबाईलमध्ये हा बाबा ते हिडन ॲप इन्स्टॉल करायचा आणि भाविकांना मोबाईल देताना मोबाईल कोणत्या दिशेला ठेवायचा, कुठे ठेवायचा आणि कुठे नाही याबद्दल सूचना द्यायचा. आता या बाबावरच्या विश्वासामुळे लोकही तो सांगेल त्या दिशेला मोबाईल ठेवायची आणि बाबाची ट्रिक परफेक्ट बसायची. समजा एखादा भक्त जप करताना बसला असेल तर तो ताट बसलाय की नाही हे लगेच हा भोंदू बाबा त्यांना मोबाईल मेसेज करून सांगायचा. कोण काय जेवलं, कोण कुठे गेलं हे सगळ्या गोष्टी तंतोतंत सांगायचा. लोकांच्या आयुष्यातली छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी गोष्ट त्याला मोबाईलमुळे माहीत असायची. लोकांना वाटायचं हे सगळं दिव्य शक्तीमुळे घडतंय, पण प्रत्यक्षात हे घडत होतं कारण या बाबाकडे भाविकांच्या मोबाईलचा ॲक्सेस होता. याचाच फायदा त्यांना आपल्याकडे दिव्य शक्ती आहे हे सांगण्यासाठी घेतला होता. लोकांचा विश्वास मिळवल्यावर त्यानं पुढची गेम आखायला सुरुवात केली. जर समस्या सोडवायच्या असतील तर शारीरिक संबंध ठेवावे लागतील असा तो आपल्या भाविकांना सांगायचा. मग हे संबंध अनेकदा त्याच्यासोबत असायचे, भाविकांच्या आयुष्यातल्या व्यक्तींसोबत असायचे किंवा अगदी वेश्यांसोबतही. जर तुम्ही शारीरिक संबंध ठेवले नाहीत तर तुमचा अचानक मृत्यू होईल असं तो सांगायचा. पण शरीर संबंध ठेवताना तो भाविकांना मोबाईल एका विशिष्ट दिशेला आणि विशिष्ट अँगललाच ठेवावा लागेल हे सुद्धा सांगायचा, ज्यामुळे तो स्वतःकडे असलेल्या ॲपमधून त्या व्यक्तींचे खाजगी क्षण पाहायचा आणि रेकॉर्डसुद्धा करायचा.
ज्या व्यक्तीचा फोन गरम झाल्यामुळे हा सगळा प्रकार उघडकीस आला, त्या व्यक्तीलाही त्यानं शरीरसंबंध ठेवायला वेश्यांकडे जायला भाग पाडलं होतं. सोबतच आपल्याला मठ उभा रावायचा आहे, त्यासाठी आर्थिक दान हवंय असं म्हणत 15,000 रुपयेसुद्धा घेतले होते. पण या ॲपमधून आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर त्यानं इतर भक्तांशी कॉन्टॅक्ट केला, तेव्हा हे हिडन ॲप अनेकांच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल असल्याचं दिसून आलं. त्यांनाही या बोंदूबाबानं शरीर संबंध ठेवायला आणि त्यावेळी आपला मोबाईल विशिष्ट पद्धतीने ठेवायला भाग पाडलं होतं. आपल्यासोबत नेमकं काय घडलं हे समजल्यावर या सगळ्या भक्तांनी याने 28 जूनला भोंदूबाबाचं घर गाठलं. बाबाचे भक्त म्हणवणारे सगळे आता या भोंदूबाबाला जाब विचारत होते. आपलं भिंग फुटलं हे लक्षात येताच भोंदूबाबा घाबरला. त्याने सगळ्यांना तक्रार न करण्याची विनंती केली. पण एका भाविकानं बावधन पोलिसांना फोन लावला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि बाबाला ताब्यात घेतलं. 39 वर्ष व्यक्तीनं या बाबाविरोधात आपली नोव्हेंबर 2024 पासून फसवणूक झाली, आपल्याला वेश्यागमन करायला भाग पाडलंय, अश्लील कृत्य करायला भाग पाडलंय असं म्हणत तक्रार दाखल केली. या तक्रारीनुसार प्रसाद tamdar या बुंदूबाबावर भारतीय न्यायसंहितेच्या कलम 318, 500 251, महाराष्ट्र नरबली अमानुष आणि अघोरी प्रथा आणि जादूटोणा अधिनियम 2013चे कलम 3(2), भारतीय तंत्रज्ञान अधिनियम 67 अ, फसवणूक, विनयभंग, गोपनीय माहितीचा गैरवापर या अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. त्याला 2 जुलैपर्यंत पोलीस कोठडीसुद्धा सुनावण्यात आली आहे. बावधन पोलिसांनी या भोंदूबाबाच्या मठात जाणाऱ्या इतर लोकांना फोनमधून हे ॲप काढून टाकण्यास आणि आपली गोपनीय माहिती मोबाईल अशा भोंदूबाबांना न देण्याचं आवाहन केलंय. आता बावधन पोलीस या बाबाची कसून चौकशी करतायत. सायबर तज्ज्ञ, डिजिटल फॉरेन्सिक विभाग बाबाच्या मोबाईलमधल्या गोष्टींचा तपास करतायत. या सगळ्यात त्याचे कोणी साथीदार होते का? या सगळ्यामागे त्याचा उद्देश नेमका काय होता? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो या ॲपमधून मिळवलेल्या लोकांच्या खाजगी व्हिडिओचं पुढे काय करत होता? या सेक्स स्कँडलचा आणखी वेगळा अँगलसुद्धा आहे का? या प्रश्नांची उत्तरं तपासातून मिळणार आहेत. पण सध्या तरी एका तापलेल्या मोबाईलमुळे लोकांचा गैरफायदा घेणाऱ्या भोंदूबाबाचं भिंग फुटलं.
प्रसाद tamdar उर्फ भोंदू बाबा यांचा पुणे, सूस, बावधन परिसर येथील प्रकरण थंडावलेलं नाही. त्याच्यावर गंभीर आरोप आहेत. तंत्रज्ञानाद्वारे साधलेलं नियंत्रण. प्रसाद, वय 29, सूस गावचे रहिवासी, स्वयंबाबा. भक्तांच्या फोनमध्ये एअरड्रॉइड किड्स नावाचं एक लपवलेलं ॲप गुप्तपणे इन्स्टॉल करायचा. या ॲपद्वारे त्याला भक्तांची लोकेशन, कॉल किंवा मेसेज माहिती, कॅमेरा आणि माईक यांचे संपूर्ण नियंत्रण मिळायचे. मानसिक धाक आणि भय निर्माण केले. भक्तांना सांगायचे की त्यांच्या ग्रहांमध्ये दोष आहेत आणि दैवीय उपाय म्हणून त्याला सचोटी देणे आवश्यक आहे.
तुझं अंतर्गत काही वेळात संपणार अशा भावनात्मक भीतीचाही वापर करून त्यांनी भक्तांवर दबाव ठेवला. लैंगिक शोषण आणि ब्लॅकमेलिंग. भक्तांना अश्लील कृत्य करण्यास प्रेरित करून कॅमेरासमोर सहभाग करण्यास सांगितले, मग त्या कॅप्चर्सचा वापर ब्लॅकमेलिंगसाठी केला. काहींना 48 तास जेवण झोप न घेण्यास सांगून थकवून नशिली गोळ्या देऊन त्यांनी लैंगिक शोषण केले अशी गंभीर तक्रारी आहेत. समलैंगिक संबंध आणि अनेक तक्रारी. पोलिसांच्या चौकशीत प्रसाद एक समलैंगिक असल्याचं आणि कमीत कमी 15 पुरुष भक्तांशी लैंगिक संबंध प्रस्थापित केल्याचे समोर आलं आहे. अशा प्रकारचे अनेक पुरुष पीडित पुढे आले आहेत. एक बिल्डर, एक व्यावसायिक आणि इतर 6 धर्मप्रवृत्त व्यक्तींच्यावरून तक्रारी दाखल झाल्या आहेत. कायदेशीर कारवाई. पोलिसांनी प्रसादविरुद्ध खालील गुन्हे दाखल केले आहेत. भारतीय न्यायसंहिता अंतर्गत भ्रामक दाखवणी, मानसिक कष्ट, लैंगिक अत्याचार. IT act 2000 अंतर्गत digital spying. Maharashtra Prevention and Eradication of Human Sacrifice Act 2013 अंतर्गत अंधश्रद्धात्मक वर्तणूक. आत्तापर्यंत किमान 4 तक्रारी NDTV, live mint दाखल झाल्या असून पोलीस अजूनही तपास करत आहेत. रोखण्याची भूमिका. या प्रकरणातून दाखवते की आधुनिक तंत्रज्ञानासाठी जागरूक नसणे हा मोठा धोका आहे. पोलीस छोटीशी चुकीची वाटणारी गॅजेटही काही लाख रुपयांच्या फसवणुकीचे साधन बनू शकते अशी आवाहन करत आहेत. आपण काय कराल? जर तुम्ही किंवा तुमच्या परिचितांनी अशा बाबांशी संपर्क साधला असेल तर आरोपीविरुद्ध स्थानिक पोलिसांकडे सिद्ध तक्रार नोंदवा. तुमच्या मोबाईलमध्ये कोणतं नवं ॲप आपल्या माहितीनशिवाय इन्स्टॉल झालंय की नाही हा तपास करा. कुठल्याही बाबींबाबत शंका वाटल्यास त्वरित तक्रार करण्यास मागे राहू नका. या प्रकरणाची अद्ययावत माहिती मिळताच मी तुम्हाला पुढे कळवत राहीन. मागील चर्चेतून दुसऱ्या कोणत्याही शंका असल्यास जरूर विचारा. चॅनलवरती पहिल्या वेळेस आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.